आपल्यासोबत संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर 14 जूनला एक चित्रपट प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाचे जरांगे पाटलांची भूमिका करणारे पाटील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल या चित्रपटाविषयी?
सर्वप्रथम धाराशिवकरांना माझा मानाचा जय शिवराय. येणाऱ्या 14 जून 2024ला राज्यभर आम्ही प्रदर्शित करत असलेला सिनेमा, ज्या व्यक्तिमत्वाने समाजासाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं, कसलाही विचार नाही केला, शरीरापासून कसलाच विचार केला नाही, ते आदरणीय मनोज जरांगे पाटील यांचा लढा आपण वेगवेगळ्या माध्यमातून रोज बघतोय, पेपरमधून बघतोय, सभेमधून बघतोय, मीडियामधून बघतोय, पण आम्हाला हा लढा पडद्यावर आणायचा होता आणि तो लढा घराघरात अजरामर ठेवायचा होता, म्हणून आम्ही हा सिनेमा आमच्या निर्मात्यांनी बनवला. आणि ह्या सिनेमामध्ये मी संघर्ष योद्धा सिनेमात जरांगे पाटलांची भूमिका निभावली. स्वतःला खूप भाग्यवान समजतो की एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाची भूमिका मला करण्याची संधी मिळाली. खूप चांगला सिनेमा झाला आहे. ह्या सिनेमातून आम्हाला राज्याला एकच दाखवून द्यायचं आहे की जरांगे पाटील तुम्ही मोठे झालेले बघितले, पण जरांगे पाटील त्यांच्या आयुष्यात कसे मोठे झाले आणि त्यांनी तो संघर्ष कसा केला हे जर बघायचं असेल तर एकमेव जरांगे पाटलांचा आपण यश कुठेही बघू शकतो, आता कुठेही अवेलेबल आहेत ते किंवा कोणत्याही चॅनलला बघू शकतो, पण जरांगे पाटलांचा संघर्ष हा अजून कुठंच अवेलेबल नाही. त्याच्यामुळे जरांगे पाटलांचा पुरेपूर संघर्ष जाणून घ्यायचा असला तर येणाऱ्या 14 जूनला थिएटरमध्ये जाऊन संघर्ष योद्धा हा सिनेमा बघावा लागेल. आणि हा सिनेमा म्हणता येणार ना, हा एक विचार आहे आणि तो विचार समाजाला जाणून घ्यायचा आहे. समाज आता खूप ॲग्रेसिव्ह झाला आहे, त्याच्यामुळे समाज या सिनेमाला खूप प्रतिसाद देणार आहे. आणि राज्यभरातून आम्हाला अशा पद्धतीने समजतंय की आम्हाला जरांगे पाटलांच्या नावाने चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा इतिहास करायचा आहे, त्यांचं नाव तिथं सुद्धा एक नंबरला न्यायचं आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या 14 जूनला समाज बांधव मोठ्या संख्येने सिनेमा बघणार आहे. मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की राज्यातल्या उर्वरित समाजाने सुद्धा हा सिनेमा बघावा, म्हणजे सगळ्या जाती धर्मांसाठी हा सिनेमा आम्ही बनवला आहे, कारण आमच्या सिनेमाचं नावच आहे संघर्ष योद्धा. एखादा योद्धा जर संघर्ष करत असेल तर तो कुठून कुठपर्यंत जाऊ शकतो, ह्याचं जिवंत उदाहरण आदरणीय जरांगे पाटील. त्याच्यामुळं प्रत्येक माणसाला आयुष्यामध्ये संघर्ष हा अटळ आहे, पण तो संघर्ष कशा प्रकारे केला पाहिजे, कसलाही आधार नसताना तो जरांगे पाटलांसारखा करावा आणि तो कसा करायचा आणि तो कसा केला असेल हे जर बघायचं असेल तर 14 जूनला संघर्ष योद्धा बघावा लागेल. खूप चांगला सिनेमा झाला आहे, समाजातून आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे. आम्ही काल कर्नाटकमध्ये सुद्धा जाऊन आलो, बिदर वगैरे त्या परिसरामध्ये, तिकडून सुद्धा मागणी आहे की आमच्याकडे कर्नाटकमध्ये सुद्धा सिनेमा लावा, तिकडं सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने चालेल. त्याच्यामुळं आशा करतो की येणाऱ्या 14 जूनला धाराशिवकर आणि पूर्ण राज्य सगळ्या जाती धर्मातले लोक ह्या सिनेमाला भरभरून प्रतिसाद देतील. त्याच्यामुळं आपण या ठिकाणी आज आलात, आपले आभार व्यक्त करतो. आज धाराशिवला प्रमोशनच्या निमित्ताने आम्ही आलो. समाजाने एवढं अनपेक्षित म्हणजे खूप आनंद वाटतोय की अगदी 2-2.5 तास अगोदर आमच्याकडून पुढं कल्पना जाते की आम्ही पुढे येतोय आणि हे जे स्वागत दिसतं हे प्रेम आदरणीय जरांगे पाटलांवरती आहे, त्यांच्यामुळे सगळ्या या गोष्टी घडतात. मी आपल्याकडे सांगेल की उद्या आमचा सिनेमा किती मोठा झाला किंवा किती यशस्वी झाला तरी माझ्याकडून हेच वाक्य येईल की आदरणीय जरांगे पाटलांमुळे सगळं शक्य होतं आहे आणि शक्य झालं आहे. त्याच्यामुळे आशा करतो की येणाऱ्या 14 जूनला सगळे लोक सिनेमा बघतील.
आपण ह्या संघर्षयोद्धा ह्या चित्रपटात तुम्हाला सुद्धा चित्रपटाला संघर्ष करावा लागा, याविषयी काय मग सांगाल?
संघर्ष तर चित्रपटाच्या वाट्याला आला नव्हता, यायला पाहिजे. सुरुवातीपासून खूप काळजीपूर्वक सिनेमा आम्ही बनवला. एक ना एक पॉईंट एवढा काळजीपूर्वक घेतला की उद्या सेन्सॉरमध्ये अडचण यायला नको किंवा कोणता जातीभेद व्हायला नको किंवा कोणाचं मन दुखायला नको, ह्या सगळ्या गोष्टी करून सिनेमा बनवला. खूप घाईगडबडीत केला. 26 एप्रिलला हा सिनेमा रिलीज होणार होता राज्यभर, पण आम्ही 1 एप्रिल ते 20 एप्रिल प्रमोशनसाठी फिरलो. 20 एप्रिलला आम्हाला सेन्सॉरचं प्रमाणपत्र भेटणार होतं. 20 तारखेला आम्हाला सेन्सॉर ऑफिसमधून सांगण्यात आलं की इलेक्शन कमिशनने सेन्सॉरला सांगितलं की आचारसंहितेमध्ये हा सिनेमा रिलीज होऊन देऊ नका. त्याच्यामुळं आम्ही तिथं पण अन्याय झाला आणि त्या अन्यायावर स्वागत करून त्यांचा आदर करून आम्ही पुन्हा संघर्ष करत राहिलो आणि येणाऱ्या 14 जूनला अखेर आता सिनेमा राज्याच्या पुढे येणार आहे.
या सिनेमाविषयी उत्सुकता आहे जनतेला, आपण काय सांगताल?
हो.
नेम एक एखादा पॉईंट सांगता या सिनेमातला का?
उत्सुकता जरांगे पाटलांच्या नावावरतीच आहे, त्याच्यामुळे सिनेमाविषयी सांगायची गरज नाही. बस नाम ही काफी आहे, त्याच्यामुळे बाकी सांगायची गरज नाही. स्वतःला खूप भाग्यवान समजतो की आनंद ह्या गोष्टीचा आहे, त्यांची भूमिका मिळाल्यामुळे तर मी स्वतःला भाग्यवान समजतो. पण ज्या आसनावरती आपण जरांगे पाटलांना बघतो आंतरवली सराटीमध्ये, त्या आसनावर त्यांना देशातले खूप VIP मान्यवर त्यांना भेटायला आले. आपण बघितलं असेल, आपण मीडियात आहात, सगळी लोकं फार नाव कोणाचं घेणार नाही, पण सगळे आली, पण जरांगे पाटलांच्या बाजूला बसली. पण जरांगे पाटलांच्या आसनावरती, त्यांच्या जागेवरती त्यांच्यानंतर जर बसणारा 2 नंबरचा व्यक्ती कोण असेल तर तो मी. त्याच्यामुळे स्वतःला खूप भाग्यवान समजतो की एवढ्या पॉवरफुल व्यक्तीच्या जागेवर, ती जागा आता एक दैवीकरण झालेलं आहे किंवा ते लोक दर्शन घेतात त्या जागेचं पाटील नसल्यावर, त्या जागेवर मला त्यांच्यानंतर बसण्याची संधी मिळाली. स्वतःला इथंच मी विजयी झाल्यासारखं समजतो आणि समाज तर ह्या सिनेमाला यशाचा डंका वाजवल्याशिवाय राहणारच नाही.